शेतकरी मित्रांनो, बरेच जण म्हणतात की शेतकऱ्यांना कापसाला आणि सोयाबीनला इतका का भाव पाहिजे? तर मी तुम्हाला सांगतो का पाहिजे म्हणून. तर मी सध्या शेतामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, वानरांनी त्या ठिकाणी कपाशी पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान केलेलं आहे. आता काल सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ टाकला, त्या ठिकाणी रोही जे काही निलगाय आहे त्यांनी सुद्धा खूप नुकसान केलं होतं. आणि आज त्या ठिकाणी वानरांनी पूर्ण जे काही बोंड आहे ते खाऊन टाकले होते आणि कपाशीला खूप मोठ्या प्रमाणात बोंड त्या ठिकाणी लागले होते. आणि बोंड खाल्ले ते खाल्ले, त्याचं काही हे नाही, परंतु त्या ठिकाणी जे काय बारीक शेंड्यावरचे जे काही कवळे बोंड आहेत ते खातात आणि त्यामुळे ते झाडं मोडतात आणि एका बोंडीसाठी दहा ते वीस बोंडाचं नुकसान होतं. आणि शेतकरी राब राब राबतो, स्वतःच्या पोटाला न खाता त्याची पेरणी करतो, त्याला खत देतो, महिन्याभराला पंधरा पंधरा दिवसाला फवारणी करतो आणि इतकं सु करून सुद्धा जर शेतकऱ्यांच्या पदरामध्ये जर एखादी गोष्टी पडत असेल आणि त्याला गव्हर्नमेंट त्या ठिकाणी भाव देत नाही, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला इतकं सांगायचं आहे की जे काय सरकार आहे गेंद्याच्या का गेंदाडीच्या कातडीचं, त्यांनी शेतकऱ्यांना कापसाला निदान दहा ते बारा हजार रुपये आणि सोयाबीनला सहा ते सात हजार रुपये दिला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांनी इतके काबाड कष्ट करून शेतीमध्ये मेहनत करून जे काय जनावर असेल किंवा अति पाऊस असेल, कमी पाऊस असेल, हे जे काय आसमानी संकट आहे किंवा जे काय जंगली पाणी आहे, या संकटाला सामोरं जाऊन मार्केटमध्ये जेव्हा कापूस किंवा सोयाबीन जाते त्याला जर कापसाला जर सहा हजार रुपये आणि सोयाबीनला जर तीन चार हजार रुपये मिळत असेल तर सरकारला कुठेतरी लाज वाटली पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.